आज आज है आ, मी खरं बैठक बोलवली होती मला वाटतं ही चुकीची माहिती आहे जर त्यांनी माहिती घेतली असती तर मी सांगू इच्छिते की माजी महापौर विशाखा राऊत यांना इथे बोलवण्यात आलं होतं मावीमच्या ज्योती ठाकरे यांना सुद्धा आमंत्रण देण्यात आलं होतं तर मला असं वाटतं की उगीच तुम्हाला माहिती नसताना उगीच खोटं बोलू नये निर्मलाताई प्रभावळकर या आल्या होत्या या कुठल्या पक्षाच्या होत्या स्वतः अंजली दमानी आलेल्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखलं जातं त्याच्यामुळे उगीचाच खोटा बोलू नये थोडी माहिती घ्यावी तुम्हाला हवं असेल तर कुणाकुणाला बोलवलं गेलंय याचा पूर्ण माहिती लेखाजोखा तुम्हाला उपसभापती निलमताई यांच्या कार्यालयाकडून मिळेल घेण्याचा आता सुषमाताई अंधारे यांना बोलवलं नाहीये म्हणून हे हा तिळपापट चाललेला आहे का सुषमाताईनी उपसभापती निलमताई यांनी या, कसं काम करावं हे सांगण्या इतपत त्यांना अजून तेवढा अनुभव आहे असं मला वाटत नाहीये त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीत आपल्याला बोललंच पाहिजे असं नाहीये सुषमाताई थोडी माहिती घेऊन बोल पंकजा मुंडे पन्नास वनवास झाला रामण शिवपर्व मला वाटतं या संदर्भात तुम्ही पंकजाताईंशीच बोललात तर त्या तुम्हाला जास्त माहिती देऊ शकतील धन्यवाद